संगमनेर तालुक्यातील तिगाव परिसरातील अठरा गावामध्ये चाळीस वर्षानंतर भोजापूर धरणाच्या चारीद्वारे पाणी पोहोचल्याने ग्रामस्थात मोठा आनंदोत्सव साजरा करण्यात आला. पाणी पोहोचताच गावात वाजत गाजत नाचत गाण्यात आनंदोत्सव साजरा करण्यात आला. अनेक गावकऱ्यांनी फुगड्या खेळून गुलाल उधळून आनंद व्यक्त केला. जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, आमदार अमोल खताळ यांची बैलगाडीतून मिरवणूक काढून महाकाय पुष्पहार घालून त्यांचा सत्कार करण्यात आला. या जलपूजन समारंभात मोठ्या संख्येने ग्रामस्थ सहभागी झाले होते. जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते जलपूजन करण्यात आले. या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार झाल्याचं भाग्य आणि समाधान मिळत असल्याचे विखे पाटील म्हणाले. वर्षानुवर्षे दुष्काळाच्या झळा सोसणाऱ्या या भागात अनेक सरकारे आली आणि गेली, मात्र केवळ आश्वासनावर नागरिकांची बोळवण झाली. प्रत्यक्षात कोणतीही ठोस पावले उचलली गेली नव्हती. मात्र राजकीय स्थित्यंतरानंतर आमदार अमोल खताळ यांनी माजी आमदार बाळासाहेब थोरात यांच्या मतदारसंघात प्रलंबित असलेल्या जलसिंचन योजनांना गती दिली. त्यातूनच भोजापूर धरणाच्या चारीचे काम पूर्णत्वास नेले गेल्याचे ग्रामस्थांनी सांगताना ही चारी गेले चाळीस वर्षे इलेक्शन चारी ठरल्याची खंत नागरिकांनी व्यक्त केली.
आता असंख्य लोक सांगतात आणि बाळासाहेबाचं खरं का मला सांगा तुम्ही. म्हणजे यांना जी त्यांचे वडील तसे नव्हते, बाळासाहेब फक्त त्यांच्या वडिलांच्या नावावर मतं मिळवले. बाळासाहेबाला गावासुद्धा माहीत नव्हते. पण ज्यावेळेस आम्हाला सांगितलं आम्हाला पाणी मिळत नाही असं म्हणतो, आम्ही भाऊसाहेबांना निवडून दिलं. भाऊसाहेबांनंतर आम्ही बाळासाहेबांना निवडून दिलं, त्याला भाऊसाहेब जे चांगली व्यक्ती आहे म्हणून बाळासाहेबाला पाणी देते, त्या अपेक्षा आम्ही चाळीस मतं दिले. नाही तर हे सगळे मतं बाळासाहेबाला दिले नाही, आम्ही भाऊसाहेब म्हणूनच दिले तुम्हाला सांगतो. कारण त्या प्रामाणिकपणाचं, भाऊसाहेबाच्या प्रामाणिकपणाचं फळ खरं भाऊ बाळासाहेब बाळासाहेबांनी कर्तव्य साबित नाही केलं. कारण कर्तव्य जर साबित केलं असतं तर आजही चाळीस वर्ष नंतर मला सांग, चाळीस वर्ष नंतर पाणी आलं एवढे दिवस लागतात का सांगत? साधारण सोळा किलोमीटर पाणी येत होतं आमचं, आणि सोळा किलोमीटर पाणी आता चाळीस वर्ष त्यांनी सांगतच आलं, मग आणायचं असतं पाणी आलं असं. म्हणून बाळासाहेबांचा मुळाच उद्देश होता की हे दुबळे ठेवायचे, राजकारण करायचं आणि दुबळे माणसं सांभाळायला सोपे जातात, आपल्याला माहित नाही का? म्हणून यांनी दुबळच ठेवलं आणि त्याच्यात असं वाटलं का आता त्या मुलीलाही सुरुवात केली होती पुढं, पण लोकांच्या ध्यानात आलं. आता तुम्हाला माहिती आहे लोकांच्या ध्यानात आलं काय होतं, सामान्य माणसाची ताकद फार मोठी हे सिद्ध झालं. बाळासाहेबाला वाटले देतात मत होते आपाप, काय होत नाही. पण आता खरं जनता जागृत झाली, आता कोणालाच माफ करणार नाही तुम्हाला सांगतो. म्हणून बाळासाहेबाचे लबा बाळा आमदार बाळासाहेब थोरातचे पाणी फसवण्याचे लबाडे लक्षात आले आणि बाळासाहेबांना पाडून टाकलं.
खरं तर सांगायचं म्हणजे हर्षभरीत सर्व शेतकरी झालेले आहे आणि आमच्या भागाचं वैभव म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आमचे किसन मामा चत्तर जलदूत, जलनायक आहेत विखे पाटील आणि किसन मामा जलदूत आहे. परंतु मित्रांनो, मला एक सांगायचं आहे, मी एकोणावीसशे पंच्याऐंशी साली पहिला असताना बाळासाहेब थोरातांनी निवडणूक लढवली आणि त्यांचा सिंह निशाणी अपक्ष होती. माझ्या एका चुलत्याने ती सिंह निशाणी माझ्या खिशाला लावली, पण पाणी मी माझी मुलगी पोलीस झाल्यानंतर पाहतोय आणि त्यांनी पाणी दिलं नाही. याची फक्त एकच गोष्ट आहे, दुष्ट आणि द्वेष भावनेने पाणी दिलेलं नाही. या मताचा मी ठाम आहे. आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील, आदरणीय अमोलजी खताळ साहेब यांनी पाणी दिलेलं आहे आणि या भागाचं या पाच वर्षात ते नंदनवन करून टाकतील यात कुठली शंका नाही.
गेली चाळीस वर्षे परिसरातील जनतेचा फक्त बोळवण केली गेली, त्याचा निर्णय जनतेने विधानसभा निवडणुकीत दिलाय. खोटी आश्वासने मिळाल्याने त्या विरोधात युवक संघटित झाले आणि संगमनेर तालुक्यात परिवर्तन घडवलं, असे विखे पाटील सांगताना अप्रत्यक्षपणे बाळासाहेब थोरात यांच्यावर निशाणा साधला. या उपक्रमामुळे हजारो शेतकऱ्यांना सिंचनाचे पाणी उपलब्ध होणार असून शेती समृद्धीच्या दिशेने वाटचाल करेल, असा विश्वास यावेळी विखे पाटील यांनी व्यक्त केला.
नाही, एकदम मला तर मनस्वी आनंद झालाच आहे, परंतु या प्रत्येक भागातल्या नागरिकाच्या चेहऱ्यावर मग तो आमचा नागरिक वृद्ध असेल, तो युवक असेल, त्यांच्या जीवनामध्ये एक नवा आशय तयार झाला. आता आपल्याला भविष्याने अशा भूमिका अशा जी भावना त्यांची झाली होती. आपण आठ महिन्यापूर्वी इथं भूमिपूजन केलं, आज आठ महिन्यात आपण पाणी आणलं, त्या चारी क्षमता पण वाढवतोय. दमणगंगा गोदावरीचा प्रकल्प जर पूर्ण होत असेल पाच सात वर्षामध्ये, त्या अतिरिक्त पाणी येईल. पण असं की निळवंड्याच्या पाण्यामधून आणि ह्या भोजापूर चारीच्या पाण्यामधून वर्षानुवर्ष चार चार पिढ्या दुष्काळामध्ये राहिलेला हा जो परिसर आहे त्याला आज आपण जलमय करतोय, त्याला पाणी देतोय, याचा मला अतिशय आनंद होतोय आणि एक वेगळं समाधान आहे.
मात्र गेली अनेक वर्ष हा दुष्काळग्रस्त जाणीवपूर्वक ठेवला गेला का? कारण इथून मागचे जे लोकप्रतिनिधी होते त्यांनी केवळ आश्वासनांवर बोळवण केली या लोकांची.
असं आहे की त्याचा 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 निर्णय जनतेनं दोन हजार चोवीसच्या विधानसभेत दिलेला आहे. जे तालुक्यात जे परिवर्तन झालेलं आहे ते यासाठीच झालेलं आहे की लोकांची फक्त बोळवण करण्यात आली, लोकांना फक्त खोटी आश्वासनं देत राह मिळाली आणि शेवटी तालुक्यातला युवक संघटित झाला आणि आज त्याचा परिणाम आपल्याला ह्या तालुक्यातल्या परिवर्तनामध्ये पाहायला मिळतो.